नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कामगार विभाग या ठिकाणी. तर मी धनंजय जाधव. तर आज आपल्या ठिकाणी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कामगार विभागाचे अ, कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अ, श्री अ, मेनकुदळे सर, श्रीनिवास सर, त्यानंतर अ, कामगार मोर्चा यांचे सरचिटणीस वैशालीताई मुमाने, त्यानंतर कामगार मोर्चा यांचे आपले अ, सचिव अ, सर तुमचं नाव काय? किशोर सर, किशोर सर, असं सर्वजण या ठिकाणी इथं थांबलेलो आहोत आपण. तर आज आप- आपण सगळेजण बघत आहेत किती गर्दी आहे. सर्वच्या सर्व हे कामगार सकाळी सकाळी खूप लवकर अ, सकाळी सकाळी पहाटे पहाटे येऊन थांबलेले आहेत. तर त्यांची काय अडचण आहेत आपण आपण त्यांच्याकडून पण ऐकायचं आहे आणि आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत आपण त्यांची काय डिमांड आहे आपण त्यांच्याकडून आपण ऐकायचं आहे. तर जिल्हाध्यक्ष सर, तुम्ही जर सर्वांना अ, मार्गदर्शन करायचे, काय डिमांड आहे, किती गर्दी पडत आहे, काय प्रॉब्लेम येत आहे, तुम्ही सांगू शकता सर.
जय श्रीराम. मी वैशालीताई, लातूर जिल्हा सरचिटणीस. आम्ही प्रदेश अ, अध्यक्षाला मागणी करतो की कामगारांना जे काही आज अडचणी आहेत लातूरमध्ये, कारण एकच ऑफिस लातूरमध्ये झालेलं आहे आणि सकाळपासून धक्काबुक्क्यामध्ये लोक चक्कर येऊन पडतात, गोंधळ उठतो, भांडणं होतात, कामगारांना अडचणी येतात कामं करण्यासाठी. त्यासाठी मी अशी मागणी करते, लातूरमध्ये असे दहा ऑफिस पाहिजेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण ही मागणी करते, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये दहा दहा तरी हे आपले जे का लातूर कामगार ऑफिस आहेत, या गोष्टीचे आम्ही निवेदन करून मागणी करतो की ऑफिस आमच्या लातूरमध्ये लवकरात लवकर उपलब्ध झाले पाहिजेत, कारण लोकांना कामासाठी खूप काही अडचणी येतात आणि हे कामं आम्ही पार पाडू शकत नाही. त्यासाठी विनंती करते. जय श्रीराम.
जय श्रीराम. कामगार मोर्चाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून मी एक एकच प्रदेशाध्यक्ष साहेबाला व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच मागणी करतो, लातूर शहरामध्ये लोकसंख्येच्या मानाने कमीत कमी एक दहा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये दहा, कमीत कमी वीस ते तीस सेंटर देण्यात यावे, जेणेकरून कामगारांची गैरसोय होणार नाही व त्यांना त्रास सहन करावा लागणार नाही. धन्यवाद.